हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेले आहेत. आजचा वार वार विसरले मी. असो ताईंनो, <laughs> सकाळी कॅलेंडरमध्ये अगोदर बघते, नंतर मला विसराविसर होतच असते. असो, इकडं मी कुकरला डाळ लावलेली आहे, दूध पण आलेलं आहे, दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दिनेशला आज कॉलेजला म्हणजे आज एक्झाम नाही आहेत. कसं आहे ना, दोन तीन दिवस सोडून एक्झाम आहेत, पेपर म्हणजे अभ्यास करण्यासाठी दोन तीन दिवस दिले जातात, मग त्यानंतर पेपर आहे. तर असो, दिनेश इकडं वरी थांबून काय बघत आहे तर चिमण्या येत आहेत खिडकीला, चिव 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 चालू आहे. बाहेर पोर्समध्ये तरी आम्ही तांदूळ टाकलेले, तिथं तरी खूप साऱ्या चिमण्या येऊन बसलेल्या आहेत, पण खिडकीत येतात. नंतर परत तिकडे ना खडोळी, काय म्हणता तुम्ही त्याला, खडोळी असते बघा झाडावरती, शाळा आहे पाठीमागं घरच्या, तर तिथं झाड आहे खूप मोठे मोठे, त्यावरती खडोळी ना खेळत आहे. केव्हापासून दिनेश तेच बघत होता, मम्मी म्हणजे काय कुस्ती खेळण्यासारखं करत आहे. ती एक जाते तर दुसरी पळत येते, दुसरी पळत गेली की तिसरी तिच्या पाठी लागते, असं होत आहे. मग ते बघण्यासाठी खूप छान वाटत आहे. तर दिनेश खिड तिथं थांबून खिडकीतनं बघत आहे आणि वातावरण बघू शकता खूप छान झालेलं आहे. म्हणजे असं जे कडक उन्हाळा म्हणतो ना ते आता चालू झालेलं आहे. आणि शिवरात्रीपासनं तर सांगूच नका, अशी गरमी सुरू होते ना, जितकी थंडी हिवाळ्यात वाजते ना त्या त्याच्यापेक्षा दुप्पट आता ऊन असतं. आणि जे उन्हाळी कामं असतात ना ते आतापासनं सुरू होतात. महाशिवरात्री झाली की आपली उन्हाळी कामं करायला सुरुवात होते. पापूड म्हणा, कुरडी म्हणा, शेवाई, ही सगळी कामं वर्षभराची तयारी आपण करतो. नंतर लाल मिरच्या पण पाच किलो आणून आम्ही नीटनेटकं करून वाटून ठेवलेलं आहे. तुरीची डाळ करून ठेवलेली आहे, फक्त हरभरा डाळ बनवायची आहे मला. तर एक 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 मी करून ठेवत आहे. जेही वर्षभराचं असतं ना आपलं, आता आपण करून व्यवस्थित उन्हाला वाळवून डब्यात भरून ठेवलं की बघा वर्षभर व्यवस्थित राहतं आपल्या खाण्यासाठी. तर इकडे मी आता बनवत आहे मॉर्निंगचा चहा. दिनेशचं काय चाललेलं आहे तर मी दिलेले ब्रेड, म्हणजे सगळं पत आहे दिनेशला, काहीच देत नाही. भात वरण खूप आवडीचं आहे दिनेशचं, पण देत नाही त्याला मी. बगरेचे तांदूळ जे वऱ्याचे तांदूळ असतात ना ते बनवते, पण दिनेशला ते खावंसं वाटत नाही. म्हणते मम्मी जसं भात लागतो ना तसं हे लागतच नाही, तर थोडासा टेस्ट त्यामध्ये वेगळा असतो. तर असो, जोपर्यंत याचा गुडघ्याचं जे दुख आहे ना ते नीट होत नाही तोपर्यंत भात काही देणार नाही असं म्हणतात. भातानं ते व्यवस्थित म्हणजे लवकर नीट होणार नाही, पाणी वगैरे सुटतं, त्यामुळे दिनेशला मी काहीच देत नाही. फक्त वरण, भाकर किंवा चपाती, घडदाळ किंवा काही तरकारीची भाजी मी बनवते, पण त्यामध्ये शेंगदाणा आहे ते मी काही टाकत नाही. फक्त थोडीशी लसूण वगैरे टाकून फोडणी टाकून खालीवरी करून देत आहे. कारण आता या वेळेमध्ये पत पाणी करणं तितकंच गरजेचं आहे. जितकं आपण औषध घेतो ना त्यापेक्षा गरजेचं असतं की त्याला पत पाण्याची गरज असते, तेव्हा कुठं ते दुखं नीट होणार आहेत. कारण आता गाडीवरचा मार निब्बर लागलेला आहे गुडघ्याला, हाताचा तितका त्रास नाही पण गुडघ्याचा खूप त्रास होत आहे दिनेशला. पाय व्यवस्थित गोळा होत नाही ना, लांब होत नाही, तितकं दुःख दिसत नाही, पण लागलेलं तर आहे, म्हणजे आपटलेलं आहे गुडघ्यावर ते.
तर असो आता इकडे मी मॉर्निंगचा चहा बनवलेला आहे, सोबत ब्रेड पण घेतलेला आहे. तर तुम्ही सगळेजण या मॉर्निंगचा चहा घ्यायला, सोबत ब्रेड पण आहे. आणि जीही माझी मॉर्निंगची कामं होती सगळी आवरलेली आहे. सगळी आवरून दूध गरम करणं, चहा करणं, नंतर स्वयंपाक होणार आहे. कारण ज्या दिवशी दिनेशला सुट्टी असते त्या दिवशी मात्र मला स्वयंपाकाला खूप लेट होतो. कारण असं विचार असतो ना की कोणी कुठं जाणार नाही, निवांत निवांत करूया सगळं, त्यामुळे ना कुठलंच वेळेत होत नाही. स्वयंपाकाला उशीर झाला की मग नंतर प्रत्येक कामाला आपल्याला उशीर होतो. दररोजचं कसं असतं, दिनेश जातो आणि त्याला टिफिन देण्याच्या नादामध्ये पूर्ण स्वयंपाक होतो, मग मला प्रत्येक काम जे आहे ना ते वेळेत आवरले जातात. तर आता उन्हाळी कामं आपल्याला करायला सुरुवात करायची आहे. पापूड वगैरे कुरडी काहीच मी आणखीन केलेलं नाही आहे. तर थोडंसं फास्टमध्ये जसं मी दररोज स्वयंपाक करत होते पहाटे तसंच करून मी पापड वगैरे करणार आहे. कारण सकाळी थोडंसं लवकर आपण पापड कुरडी खारुडी हे सगळं घातलं तर व्यवस्थित ते वाळणार आहे. तर रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, गेट पण वडलेला आहे मी. तर सगळी बाहेरची कामं पण झालेली आहेत. आणखीन देवपूजा राहिलेली आहे. देवपूजेला थोडासा मला लेट झालेला आहे. असो अगोदर मी वरण बनवून घेते आणि भात पण कुकरला लावते, म्हणजे वरण भात बनेल, मग नंतर मी भाकरी चपाती भाजी जी आहे ना ते नंतर करून घेणार आहे. तर इकडे हे हरभरे आहेत, मी रात्रीच भिजत ठेवलेले होते. नंतर मूग पण रात्रीच भिजत ठेवलेले होते, कारण सकाळी सकाळी कडधान्य खाणं हे गरजेचं असतं, खूप छान असतं आपल्या शरीरासाठी. आणि तुम्ही म्हणत होता, जसं मी म्हणलेलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये की मला तोंडामध्ये फोड येत आहेत, पंधरा दिवस महिना गेला की हा प्रॉब्लेम होत आहे मला. तर तुम्ही म्हणत होता ताई काहीतरी रक्ताची कमी वगैरे झालेली आहे, तर एक वेळा तू टेस्ट करून घे. तर होत आहे नो, एक वेळा बघणार आहे काय झालेलं आहे. म्हणजे पंधरा दिवस महिना गेला की हा प्रॉब्लेम मला येतो आणि बोलता व्यवस्थित येत नाही ना, खाता पिता येतं, खूप त्रास होतो मला. असो इकडं मूग जे आहे ना स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. आणि हे जे कॉटनचा कपडा आहे ना दोयरी केलेला आहे मी, म्हणजे थोडंसं जाडसर कपडा असला ना एकेरीमध्येच बांधला आपण तर उद्यापर्यंत व्यवस्थित मोड येतात यामध्ये. पण एक कपडा असा आहे ना एकदम पातळ असा आहे तर व्यवस्थित मोड येणार आहेत, म्हणून मी दोयरी केलेला आहे. आणि त्यामध्ये हरभरे आणि मूग दोन्ही पण बांधून ठेवणार आहे, म्हणजे एकत्र केलेले नाही आहेत, दोन्ही वेगवेगळं मी बांधून ठेवणार आहे. सकाळपर्यंत व्यवस्थित मोड येतात. आणि हे जे कडधान्य आहेत ना ते खाणं खूप ठीक आहे बघा, आपल्या शरीरासाठी खूपच छान, खूपच पौष्टिक असतात हे. थोडेफार मोड आल्यानंतर मी काय करते, हे कडधान्य जे आहेत ना डब्यात भरून फ्रीजला ठेवते, म्हणजे आपण तीन चार दिवस ठेवून खाऊ शकतो. कारण दररोज दररोज इतका उलाढाला होत नाही ना, भिजू घालण्यानंतर बांधून ठेवणं थोडंफार. तर तीन चार दिवसाचं मी एकत्र करून ठेवत असते आणि सकाळी एक एक वाटी खाल्लं ना आपल्याला खूप छान असतं, म्हणजे रक्तवाढही होते आणि आता ॲसिडिटी प्रॉब्लेम जे आहे ना ते पण दूर होते असं म्हणतात. वजन जरा आपल्याला वजन वाढलेलं आहे तर त्यामध्ये आपण हे खाऊ शकतो, आपलं वजन जे आहे ना ते कमी होतं, म्हणजे वेट लॉसमध्ये याचा खूप फायदा होतो. तर कडधान्य मी बांधून ठेवलेले आहेत, आता फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचे आणि मोड आल्यानंतर फ्रीजला ठेवून देते, म्हणजे जसे आहेत तसे तीन चार दिवस आपण खाऊ शकतो. तर वरती खिडकी ठेवलेली आहेत मी आणि जे कपडा होता ना ते पण ओला केलेला आहे, म्हणजे थोडंसं लवकर आणि व्यवस्थित मोड येतील. तर इकडे मी वरणाला फोडणी टाकत आहे. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, नंतर मी कांदा टाकलेला आहे आणि तीन चार वाकड्या लसूण पण टाकलेला आहे, म्हणजे छान टेस्ट येतो. कांद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. तर टाकले कोथिंबीर आणि हळदी पावडर आणि थोडासा धना पावडर टाकत आहे, म्हणजे कलर पण छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येतो वरणाला. परतून घेऊ आणि जे मिक्स केलेलं वरण आहे ते यामध्ये ओतायचं आहे. वरणात मी काय काय टाकलं तर डाळ छान घाटून घ्यायची, हळद मीठ, हळदी पावडर, नंतर लाल मिरची पावडर टाकून नंतर चिंचेचं पन्हं टाकलेलं आहे, मिक्स केलं आणि फोडणीमध्ये वतायचं आहे. एकदम छान असं वरण बनून तयार होतं. तर झालेलं आहे वरण बनवून. आता पटकन कुकरला, याच कुकरमध्ये भात लावणार आहे, भाकरी बनवून घेते, भाजी वगैरे नंतर बनवणार आहे, म्हणजे बाबांचा आवरेल तोपर्यंत. सुट्टी दिवशी ना खरंच खूप लेट होतो मला, प्रत्येक कामाला चिडचिड व्हायला लागते. नंतर एकही काम वेळेत होईना, मग त्यावेळेत ना आपली व्यव अवस्था अशी होते की चिडचिड चिडचिड व्हायला लागतं. जे कामं आपले आहेत ना रोजच्या वेळेत झाले ना ठीक वाटतं. तर असं इकडे तांदूळ पण मी घेतलेले आहेत, दोन ते पाणी स्वच्छ धुवून घेऊ. तांदळाच्या डबल पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून मी शिजत ठेवणार आहे. तोपर्यंत मी देवपूजा करते, म्हणजे संग संग केलो तर थोडंसं फास्टमध्ये होणार आहे. तर आज दीपक पण बेळगावहून येणार आहे. परत दीपक असं म्हणत होता की जे डॉक्युमेंट्स तयार करून नेलेला होता ते घेतलेले नाही आहेत असं म्हणत होता. आता बघूया आल्यानंतर काय झाले काय नाही. म्हणत होता की डॉक्युमेंट्स तर घेतले नाहीत असं म्हणत होते की पुढच्या सोमवारी आणून द्या. म्हणजे आता या सोमवारी दीपक गेलेला होता, असं म्हणत होते की पुढच्या सोमवारी आणून द्या, ते पण तारीख वगैरे दिलेली आहे. म्हणजे एकवीस एकवीस मुलांनाच बोलवत आहेत ते, कारण खूप गर्दी होते एकत्र सगळ्यांना बोलवल्यानंतर त्यांना पण प्रॉब्लेम येतो. त्यामुळे फक्त एकवीस एकवीस मुलांना बोलवले पुढच्या सोमवारी. आज जे दिलेलं आहे ना एक पेपर दिलेला आहे असं म्हणत होता, म्हणजे कॉल लेटर आहे असं म्हणत होता. त्यावरती जे आहे ना गावातल्या सरपंचांची सिग्नेचर आणि जे थप्पा असतो ना थप्पा सही हे दोन्ही लागणार आहे. नंतर पंचायतमधलं हे सगळं नार लागणार आहे. आणि यानं काय कळणार आहे की हा मुलगा कुठला आहे, कुठल्या गावाचा आहे, म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये माहिती त्याच्यावरती लिहिलेली असते. आणि ते सगळं जे आहे ना आपल्याला आता गावाकडे जाऊन सगळं ते म्हणजे खूप उलाढाल आहे बघा, कुठलंही सोपं नाही आहे. आता बेळगावाला किती जरा दीपकच्या होणार काय माहिती, जोपर्यंत की तो जॉबला जाणार नाही, जॉईन होणार नाही तोपर्यंत. तर असो इतकं तरी <laughs> आता करावंच लागणार आहे, कारण आपण एक वेळा त्यामध्ये गेलो तर जे जे त्याचं आहे ते पूर्णच आपल्याला केलं पाहिजे. तर दीपकला आत्ताच फोन केलेला होता, म्हणत होता मम्मी साडे अकरा किंवा बारा वाजेपर्यंत येईल तो. म्हणजे जात वेळेस तर सीट बुक केलेली होती, व्यवस्थित गेला तो, सकाळी जाऊन पोहोचला, परत त्याला जायला काही परेशानी आली नाही. येत वेळेस हे म्हणत होते की आपण एस टीला तू सीट बुक करूया, म्हणजे निवांतपणे तू येशील, कारण लांबला प्रवास आहे. पण दीपक नको म्हणत होता, ट्रेनला येणारे मित्र आहेत सोबत, म्हणजे इथून जाते वेळेस एकटाच होता, त्याचे मित्र थोडेफार बिदरचे आहेत, थोडेफार भालकीचे आहेत, तर ते सगळे तिथं बेळगावमध्येच भेटलेले आहेत. आणि सगळ्यांना फक्त ते जे कॉल लेटर आहे ना तेच दिलेलं आहे, प्रत्येक मुलाला तेच दिलेलं आहे. म्हणजे जे डॉक्युमेंट्स मुलांनी इथं खालीवरी जे एका दिवसामध्ये जे उलाढाला करून नेलेले होते ना ते घेतलेलेच नाही आहेत. असं म्हणत होते की ते जे कॉल लेटर आहे ते भरून आणा अगोदर तुम्ही, म्हणजे तुमच्या गावचा आता पत्ता, पंचायतमधलं जे हे आहे, जे सरकारी थप्पा आहे ते सिग्नेचर हे सगळं लागणार आहे, सही थप्पा. मग ते झाल्यानंतरच ते घेणार आहे. तर प्रत्येक मुलाला तेच दिलेले आहे आणि सगळेजण ते घेऊन आता परत येत आहेत. तर येते वेळेस दीपक ट्रेनला येत आहे. आणि ट्रेन कशी आहे ना बेळगावहून कुठं हुबळी म्हणत होता, म्हणजे तिकडचे गावं तितके माहीत नाहीत, नावं पण विचित्रच आहेत त्या गावांचे. हुबळी असंच म्हणत होता. हुबळीहून ट्रेन बिदरची, बिदरहून मग भालकी, भालकीहून कमलनगर, खूप फेरा फेरा आहे.
तर येता येता थोडंसं लेट होणारच आहे दीपकला. असो, आल्यानंतर जेवण वगैरे करेल तो, याच्यापर्यंत मी पूर्ण स्वयंपाक करून घेते. तर इकडं मी भात बनवलं, वरण पण बनवलं. आता मी काय बनवत आहे तर हे बगर आहे, म्हणजे वरईचे तांदूळ. मी असंच सपक भात बनवलेलं होतं याचं, पण दिनेशला एक खावंसंच वाटत नाही. तर मी काय केलं, याला तडका दिलेला आहे. जसं आपण भात राहायला उरलेला भात असला तर त्याला आपण तडका देतो ना, तशा प्रकारे मी हे केलेलं आहे. म्हणजे छान लागेल, थोडंसं थोडासा बदलाव होईल यामध्ये. म्हणजे आपण वरीचे तांदूळ कसं बनवतो ना असंच भात बनवतो आणि यासोबत आपण चिंचेची आमटी बनवतो, जसं आपल्याला एकादशीला वगैरे खायचं आहे उपवासामध्ये. पण दिनेशला तर हे दररोजच झालेलं आहे. तर मी इकडं कांदा, हिरवी मिरची, लसूण, नंतर हळदी पावडर, म्हणजे जे जे मसाले आहेत सगळे टाकून हे बनवलेलं आहे आणि दिनेशला जेवण करण्यासाठी देत आहे. पसाराही खूप झालेला आहे, पसाराही मी संगसंग आवरत आहे. तर झालेले तो म्हणजे थोडा वेळ झाकून ठेवलं, छान वापरलेला आहे. तर आता दिनेशला अगोदर देते. म्हणजे काय झालेलं ना, काय खावं असं काय नाही असं झालेलं आहे. जे मनाची वस्तू भेटत नाही ना तेव्हा थोडंसं असं होतं. भात वरण हे दिनेशचं फेवरेट आहे, पण आता चार दिवस पत्तर करावंच लागतं म्हणून देत नाही आहे. नंतर मी फळं मागवते, म्हणजे चिकू आहेत, नंतर द्राक्षे किंवा खरबूज ज्यूस बनवून देते दिनेशला, म्हणजे त्याच्या थोडंसं छान वाटतं ज्यूस वगैरे पिल्यानंतर. आणि गरमी पण आता स्टार्ट झालेली आहे, तर सगळ्यांच्या घरामध्ये आईस्क्रीम, ज्यूस हे ते जे जे गार वस्तू असणार ते बनतच असतात. तर असो, देवपूजा पण केलेली आहे, म्हणजे वरण भात आणि दिनेशला वरीचे तांदूळ जे आहे ना ते गरम करून दिले आणि पटकन मी पूजा करायला सुरुवात केली, कारण पूजेला आणखीन जास्त लेट झाला ना अजिबात मन लागत नाही. सकाळच्या वेळेस सकाळी सकाळी सात ते आठ नऊ वाजेपर्यंत पूजा झाली ना छान वाटतं, शांत वाटतं. त्याच्या पुढे काटा गेला ना घडीचा मग अजिबात मन लागत नाही कुठल्याही कामात. तर पूजा जी आहे ना सकाळी वेळेत होणं हे गरजेचं आहे. तरी पण आज थोडासा लेट झालेलाच होता मला. तर देवांना स्नान घातलेलं आहे, देवपटावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेली आहेत. आजला दासळ्याची खूप सारी फुलं भेटलेली आहेत. नंतर स्वास्तिकची तर झाड भरून राहते, तर फुलं वाहिलेली आहेत कलरफुल. नंतर पिवळी रांगोळी घातलेली आहे, आज बघू शकता. आज ना एकदम कलरफुल आपला देवारा झालेला आहे. तर ही आहे आजची देवपूजा. तर देवपूजा झालेली आहे. तुळशीपूजन उंबरापूजन करून आली की मग पूजेचं काम होतं. मग जे ही पुढची कामं आहेत ना ते आवरणार आहे. म्हणजे दीपक जोपर्यंत मला जे जे आवरायचे ते आवरून घेते, मग परत दीपक आल्यानंतर त्याला आंघोळ घालणं, जेवायला वाढणं हे सगळं चालत असतं. तर दिनेशचं सगळं जेवणं खाणं झालेलं आहे, बसलेलं आहे. आणि इथं मी तुळशीची पूजा केली आणि जी अगोदरची तुळस होती ना अशी झालेली होती ना, त्याला पानच नव्हते, नुसतं झाड होतं, हिरवंच होतं पण वेगळे पानं फुटत नव्हते. तर मी काय केलं, ती तुळस काढलेली आहे आणि एक रोप आहे मागलच्या साईडला मी बघितलेली आहे कालच, ते रोपटं मी लावणार आहे. नंतर पिया मी बिया पण टाकले, जे मंजुळा असतात ना तुळशीच्या ते पण टाकलेले आहेत, कारण ऊन तितकं भयानक आहे ना की तुळस ती एकदम अशी झालेली होती. आणि जे खाली तुळशी असं उठलेले आहेत बघा, बघू शकता, हे किती मोठे मोठे झाडं झाले आहेत, अजिबात सुकत नाहीत किंवा काही प्रॉब्लेम येत नाही. पण जे कुंडात आपण लावतो ना, दररोज पूजा पण करतो तरी पण ते तुळस व्यवस्थित येतच नाही. मला तेच कमाल वाटते, इतकी व्यवस्था करतो तरी पण ते तुळस व्यवस्थित काय येत नसावी, जे आपण वृंदावनमध्ये लावतो. आणि जे खाली कुठेही उठतात ना ते किती छान असतात, एकदम छान फुललेले असतात, हिरवीगार पानं त्याला खूप सुंदर असे फुललेले असतात.
तर असो हे दुसरे रोपटे मी इकडे बघत आहे. म्हणजे आता उन्हाळा असल्यामुळे ना कुठे तुळशीचे रोपटे पण दिसत नाहीत. दोनच होते इकडं आणि एकदम असे आहेत ना की त्याला पण चार चारच पानं आहेत शेंड्याला. असं तेच मी घेत आहे. आणि अगोदर पाणी टाकलं, म्हणजे असंच आपण घेतलं तर ते तुटते, व्यवस्थित येत नाही. म्हणून मी पाणी टाकलं अगोदर. जी जागा आहे ना खालची जमीन व्यवस्थित मी भिजवून घेतली आणि हे तुळशीचं रोप जे आहे ना ते व्यवस्थित काढून घेतलेले, म्हणजे मूळ तुटू दिलेली नाही आहे. आणि घेऊन येऊन अगोदर मी तुळस जी आहे ना ते मी इथं लावत आहे कुंड्यामध्ये. तर इकडं बी टाकलेली आहे मी, म्हणजे जे तुळशीच्या मुंजूळ असतात ना ते टाकलेले आहेत, म्हणजे निवांतपणे ते रोपटे येत राहतील, लवकर येणार नाहीत. तोपर्यंत असंच हे वृंदावन ठीक वाटत नाही. तर मी तुळशीचे दोन रोपे आणले छोटे छोटे आणि ते लावत आहे. बघूया व्यवस्थित चिटकले तर ठीक आहे, कारण पावसाळ्यामध्ये ना कसलंही रोप लावा तुम्ही येतच, पण उन्हाळ्यामध्ये थोडंसं कठीण आहे. तर बघूया उद्यापर्यंत कसं होतं ते. तर लावलेलं आहे. तर ही कामं माझी आवरली. नंतर कपड्याचं काम राहिलेलं आहे. आता तितकं कपडे वगैरे धुवून घेते, तोपर्यंत दीपक पण येईल. आणि मला उन्हाळी कामं करायची आहेत, म्हणजे पापडाची तयारी करणार आहे. अगोदर मी ज्वारीचेच पापड करणार आहे. तर त्यासाठी ना ज्वारी जे स्वच्छ धुवून रात्रभर एका कपड्यात बांधून ठेवायचं रात्रभर ते, आणि दुसऱ्या दिवशी ना जी छोटी चक्की आहे आपल्याकडे त्यावरती दळून घ्यायचं आहे आणि पापडं बनवायचे. तर पूर्ण रेसिपी शेअर करणार आहे, नक्की बघा, कारण ज्वारीचे पापड ना खूप साऱ्या ताईंना बनवता येत नाहीत, पण खूप टेस्टी लागतात ते. तर इकडे बाबांसाठी पाणी पण गरम करून ठेवलेलं आहे, कारण बाबांचं पाणी जे मग आहे ना ते दिवसातनं एक वेळा मी गरम करत असते. उन्हाळा दिवस आहे, पाणी थोडंसं जास्तच लागत आहे पिण्यासाठी सगळ्यांनाच. आणि आपल्यासाठी बघा माठ आणून ठेवणार आहे, फ्रीजमधलं पाणी पिणं ठीक नाही आहे. तर ही सगळी कामं आवरत होते, दीपकचा वेट करत होते मी. दीपक काय आणखीन आलेला नाही, पण काकू आलेले आहेत, म्हणजे वरवटीचे काका काकू आलेले आहेत, म्हणजे माझी चुलत सासू सासरे, नंतर ज्ञानदा दिराची मुलगी हे आलेले आहेत. म्हणजे दिनेश पडला ही माहिती झालं त्यांना, म्हणत होते रात्रीच माहिती झालं, म्हणजे रात्रीच कोणीतरी म्हणलं त्यांना, आणि आज सकाळीच ते आलेले आहेत. तर इकडे द्राक्षे घेऊन आलेले आहेत. नंतर परत आऊ म्हणून आणलं जातं, रवा, साखर, तांदूळ, खोबरं हे सगळं काकू घेऊन आलेले आहेत, ते पण दिले. म्हणजे त्यामध्ये हात वगैरे घालायला होता, असं काहीतरी आहे ते, म्हणजे अगोदरची परंपरा आहे ते, अगोदर असंच करत होते. काही झालं ना तर ते आऊक म्हणून घेऊन येत होते, तेच काकू घेऊन आहेत. परत द्राक्षे पण मी इकडे ज्ञानदाला स्वच्छ धुवून दिलेत खाण्यासाठी, कारण ती काहीच खात नव्हती. तर द्राक्षे खाते असं म्हणली, तर तिला अगोदर द्राक्षे दिली, दूध वगैरे पिण्यासाठी नगा म्हणत होती. तर दिनेशला मी इकडे भाजीला आणायला लावलं. बघू शकता दोडके कसे आले ते, एकदम निब्बर, अजिबात वेगळेच आहेत ते दोडके, व्यवस्थित नव्हतेच, तरी पण आता आणलेलं आहे. तर तीच भाजी मी बनवणार आहे. सकाळी वरण वगैरे मी बनवलं, भाजीला काहीच नव्हतं टोमॅटो आलूला सोडून. तर दिनेशला मी आता आणायला लावलेलं आहे. तर आता भाजी वगैरे बनवून हे सगळं होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.